ही एक खूप वर्षापूर्वी घडलेली घटना आहे. त्यावेळी डांबरी रस्ते वगैरे नव्हते, फक्त पायवाटा होत्या. त्यावेळी एक आजोबा दारू प्यायला या गावातून त्या गावात जात. त्यांच्या पायाखालची वाट होती. ते आठवड्यातून एक दोन वेळा तिकडे दारू प्यायला जायचे. लांब असल्यामुळे पायी चालत यायला त्यांना रात्र व्हायची. असेच ते एकदा तिकडून येत होते. खूप रात्र झाली होती. ते रोजच्या पायवाटेने यायला निघाले. पण त्या दिवशी काय झालं काय माहीत, ते घराच्या वाटेने निघाले पण रस्ताच संपत नव्हता. ते खूप चालून चालून खूप थकले होते. त्यांना काहीच समजत नव्हतं की काय चाललंय आपल्यासोबत. पण त्यांना कोणीतरी फिरवत होतं. आता रात्रीचे 12 वाजले होते. त्यांना सगळीकडे विचित्र आवाज येऊ लागले. ते डोकं धरून तिथेच बसून राहिले. थकले होते आणि चालून चालून पायही दुखून आले होते. त्यांना कळलं आपल्यासोबत काहीतरी विचित्र होत आहे. हे भूत वगैरे आहे जे आपल्याला एवढं फिरवत आहे. बोलले, आता इकडे या, बघतो कोण आहेत तुम्ही. आणि ते शिव्या द्यायला लागले. थोड्याच वेळात भूतांचा कंटाळून आवाज बंद झाला. जसा आवाज बंद झाला तसे ते उठून घरी यायला निघाले. पण त्यांचा रस्ताच काही संपत नव्हता. असे करता करता ते दुसऱ्याच गावात पोचले आणि एका खड्ड्यात जाऊन झोपून राहिले. सकाळी जाग आली, बघतात तर काय, मी कुठे येऊन पोचलो त्यांना समजत नव्हतं. पण त्यांनी आजूबाजूला बघितलं तर काहीच समजत नव्हतं. ओळखीचं काहीच दिसत नव्हतं. थोडा वेळ चालत गेल्यावर एक माणूस भेटला. त्याच्याकडे त्यांनी चौकशी केली. त्या माणसाने गावाचं नाव सांगितलं. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की आपण दुसऱ्या गावात येऊन पोचलो आहोत.
तसे ते मग आपल्या घरी यायला निघाले. दुपारी घरी येऊन सरळ त्यांनी झोपून दिलं. तसे ते विचित्र हावभाव करू लागले. घरातल्यांना पण काही समजेना, असे का करतात. मग घरातल्यांनी विचारलं, रात्री काही घडलं होतं का तुमच्यासोबत? तर त्यांनी रात्री घडलेला सर्व वृत्तांत घरच्यांना सांगितला. मग घरातले गावच्या देवाजवळ गेले. तिकडे त्यांनी चौकशी केली तर त्या देवाने घडलेली हकीकत सांगितली. तुला मारणारे अनेक जण होते, पण तारणारा मी होतो तुला, म्हणून तू आज इथे आहेस. तू ज्यावेळी पिऊन निघालास तेव्हा तुझी वेळ खराब होती, म्हणून तुला ज्यावेळी रस्ता नाही भेटला त्यावेळी तू प्यालेमध्येही मला हाक मारलीस, म्हणून मला तुझ्या रक्षणासाठी तिथं यावं लागलं. तू ज्यावेळी बसला होतास त्यावेळी तुला मारण्यासाठी खूप प्रयत्न करत होते, तुला चारी बाजूनी घेरले होते. त्यावेळी तू मला आवाज दिलास, मला रस्ता दिसत नाहीये, तू ये. मी आलो, पण तुला मी तुझ्या रस्त्यावरती आणू शकत नव्हतो, कारण त्या रस्त्यावरती तुझं आधीच मरण लिहिलं होतं. म्हणून मी तुला दुसऱ्या रस्त्याने घेऊन गेलो, तरी तुझी पाठ सोडत नव्हते, कारण तू दुसऱ्या गावाच्या हद्दीत होतास. तू माझ्या गावाच्या हद्दीत असतास तर तुला कोणी हात पण लावू शकला नसता. दुसऱ्याच्या हद्दीत असल्यामुळे मी पण काहीच करू शकत नव्हतो. मी फक्त एवढेच करू शकत होतो, त्यांच्याशी लढून तुला साथ देत होतो आणि तुझा मार्ग बदलून मी तुला दुसऱ्या ठिकाणी घेऊन गेलो होतो, नाहीतर तू आज दिसला नसतास. म्हणून कोणी सोबतीचे नसेल तर एकटा जाऊ नकोस. मी सारखा सारखा काही येऊ शकत नाही. तुला समजले पाहिजे की मी काय करतोय, आपल्याला किती वेळात घरी पोचायचे हे तू ठरवायचं. तिथे किती लोकांचे आत्मे आहेत हे तुलाही माहीत आहे.
तरीसुद्धा तू चूक करतोस. आता जे तुला विचित्र आवाज येतात ना, ते आत्म्यांचे आहेत. त्यांनी तुझ्या शरीरात प्रवेश केला आहे. आता मी सांगतो तसे कर, तर त्यातून तू मोकळा होशील. मग त्याला देवाने कसं काय करायचं ते सगळं सांगितलं. घरी जाऊन त्यांनी सर्व तसंच केलं. तसा त्याला आराम पडला आणि ते विचित्र आवाज यायचे बंद झाले. ही एक काल्पनिक कथा आहे. याचा वास्तवाशी, जीवनाशी काहीच संबंध नाही.